त्याच्यामध्ये कारण महापालिकेने पोलीस प्रोटेक्शन द्यावं आणि आपल्याच पैशातून 60 महापालिका पोलीस हे महापालिकेचे दिलेले आहेत आणि अशा जेव्हा घटना घडतात त्यावेळेसच ते पोलीस उपयोगाला असतात. दुसरा प्रश्न, सोसायटीची नकाशानुसार हद्द कायम करून घ्यावी. हद्द कायम म्हणजे जी आपली सोसायटीची जागा पलीकडच्या याच्यामध्ये गेलेली आहे, त्या बाबतीत पण महापालिकेने उत्तर काय दिलं? महापालिका अशा प्रकारे खाजगी जमिनीची मोजणी करून देत नाही. सोसायटीने भूमी अभिलेख विभागामार्फत सदरची मोजणी करून घ्यावी. आपण उत्तर असं देतोय त्यांना, या बाबतीत आपल्या उत्तरादाखल आपण महापालिका स्तरावर अशा प्रकारे कोणत्याही खाजगी जमिनीची मोजणी करून देत नाही. आम्ही सुद्धा ही गोष्ट मान्य करत, रहिवासी सुद्धा ही गोष्ट मान्य असल्याने आम्ही रहिवासी भूमी अभिलेख विभागाशी संपर्क करून त्यांचे अधिकृत शुल्क, तातडी, अतितातडी, सामान्य अशा प्रकार असतात, तर ते 10,000 रुपये, 5,000 रुपये भरून आजच आम्ही आत्ता जाणार होतो, पण आम्हाला याच्यामध्ये लेट झाला. शुल्क भरून मोजणी करण्यास तयार आहोत. परंतु याही संबंधित परिस्थितीला संपूर्णपणे पप्पू बिल्डर्स आणि ग्रुप हेच जबाबदार असल्याकारणाने आपण या बाबतीतही त्यांना नोटीस काढावी. त्याचबरोबर आम्ही सर्व रहिवासी महापालिकेस अशी विनंती करतो की ज्यावेळी ही मोजणी होईल त्यावेळी संबंधित महापालिकेच्या नगररचना विभाग अधिकारी तेथे उपस्थित राहतील. ठीक. आणि त्यांना थोडंसं शालजोड्यातले पण दिलेले आहे. कल्याण पूर्वेमध्ये होणाऱ्या क्लस्टर डेव्हलपमेंट योजनेची मोजणी सर्वे करण्याचे काम महापालिका स्तरावरती चालू आहे. हे देखील आम्ही तिथे म्हणजे महापालिका काय म्हणते की आम्ही मोजणी करत नाही, मग ते क्लस्टर डेव्हलपमेंटची कशी काय मोजणी करतायत?
कोळशेवाडी भाग आहे ना, यू टाईप रस्त्याचा बघा प्रश्न आहे.
हा, यू टाईपचं.
कोळशेवाडीमध्ये क्लस्टर डेव्हलपमेंटची मोजणी झालेली आहे. तो एक त्यांना सांगितले, ते म्हणतात ना आम्ही मोजणी करत नाही, मग ही मोजणी कोणी केली?
त्यांनी बोर्ड लावले होते मागं बोर्ड.
10.5 कोटी रुपयाचं बिल काढलेलं आहे, खोटं बिल.
म्हणजे केडीएमसी फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी कामं करतात आणि आपल्यासाठी करत नाही केडीएमसी काम.
ठीक आहे, हे आपण आता लिहून दिलं.
हा, आपण त्यांना लिहून देतोय. मला हे प्रिंट काढून त्यांना ती द्यायची आहे. तिसरं, गटारीच्या कामाबाबत सहजीवन रेसिडेन्सी हा प्रकल्प त्यांनी सांगितलेला आहे आपण गटारीचे काम करून द्यावे, कारण आपल्याला पावसाळ्यामध्ये भरपूर आपल्या सोसायटीमध्ये पाणी साठतं. मग आपण त्यांनी आपल्याला सांगितलं की सदरचे काम सार्वजनिक स्वरूपाचे असल्याने खात्री करून याबाबत विहित कारवाई करण्यात येईल. आपण त्यांना असं उत्तर देतो आहे की सहजीवन रेसिडेन्सी हा प्रकल्प सखल भागात असल्यामुळे पावसाळ्यामध्ये विजयनगर आणि डोंगराळ भागातील पाणी हे एकाच वेळेस आल्यामुळे अनेकदा सोसायटीतील वाहने पाण्याखाली असतात. त्यामुळे हाही मुद्दा तितकाच महत्त्वाचा असल्याने आपल्या स्तरावरती लवकरात लवकर सोडवण्यात यावा. बरोबर, हे असं उत्तर आपण दिलेलं आहे त्यांना. महानगर गॅस पाईपलाईनचे काम सुरू करावे. त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही याच्याशी संपर्क करावा, MGLशी. तर त्यांना आपण सांगितलेलं आहे की आम्ही या कामाची हे करू, म्हणजे कंपनीला आम्ही पत्रव्यवहार करू आणि थोडासा पाठपुरावा करून आम्ही ते करून घेऊ. पोहोच रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण त्यांचं म्हणणं असं होतं की सकारात्मक कारवाई करण्यात येईल. सदर रस्त्यावर डिवायडर टाकण्याबाबत तांत्रिक बाबी तपासून उचित कारवाई करण्यात येईल. या कामाबाबत आपण उत्तर दिलेलं आहे. या कामाबाबत सर्वप्रथम महापालिकेचे धन्यवाद, कारण अंशतः का होईना महापालिकेने ही बाब सकारात्मकरित्या घेऊन कारवाई करणार आहे. तरी आपल्याला येथे नम्रपणे सांगू इच्छितो की गेल्या 10 वर्षापासून सहजीवन रेसिडेन्सी रहिवाशांकडून महापालिकेला करोडो रुपयांचा मालमत्ता कर अदा करण्यात आलेला, म्हणजे भरण्यात आलेला आहे. परंतु भरत असलेल्या कराच्या मानाने अजूनही सहजीवन धारकांना हव्या तशा सुविधा उपलब्ध झाल्या नाहीत. गेल्या 10 वर्षात एकदाही या रोडवरती कधीही महापालिकेकडून देखभाल दुरुस्ती करण्यात आलेली नाही. काल हिले मॅडम मला रात्री 1 वाजता सांगत होत्या की मग तो रोड डांबरीकरण कसा झाला? तो रोड आपल्या बिल्डरने डांबरीकरण केलेला आहे.
बिल्डरने करून घेतला,
महापालिकेचा साधा एक ब्लेड सुद्धा पडलेला नाहीये त्याच्यामध्ये.
पैसा सुद्धा खर्च झाला नाही.
आणि मग इथे पण तेच लिहिलं, गेल्या 10 वर्षात एकदाही या रोडवरती कधीही महापालिकेकडून देखभाल दुरुस्ती करण्यात आलेले नाही किंवा रस्त्यावर साधं डांबर देखील टाकण्यात आलेलं नाही. त्याचबरोबर येथे रस्ता दुभाजकाची तातडीने आवश्यकता आहे आणि येथे स्ट्रीट लाईट बरोबर ट्री गार्ड, म्हणजे झाडं लावून त्याला सेफ करण्यासाठी ट्री गार्ड सोबत झाडं लावण्यात यावी. 1,500 लोकवस्ती असलेल्या एवढ्या मोठ्या गृहसंकुलाला महापालिकेकडून हीच काय ती माफी अपेक्षा आहे. तरी म्हणत असलेल्या या सकारात्मक बाबीला एका वेळेचे बंधन देऊन, ते म्हणतात आम्ही पूर्ण करणार, पण कधी, त्याचा टाइम बाउंड काय ते नाही माहिती. तर याला एका वेळेची मर्यादा आपण निश्चित केली आणि त्याची हमी रहिवाशांना दिली तर ते अधिक न्यायाचे राहील. टीप परत शालजोड्यातले थोडेसे. महापालिकेकडून ड प्रभाग क्षेत्रातील रस्ते दुरुस्तीसाठी जवळपास 2.5 ते 3 करोड रुपयांच्या कामाचे कार्यादेश मंजूर आहेत. या बाबतीत सकारात्मक विचार करून तातडीने आमचे रस्ते दुरुस्ती करून देण्यात यावी.
1 किंवा 2 महिने वेळ लिहा ना.
नाही, आता ते आपल्याला देतील ना, आपण त्यांना दिल्यानंतर ते आपल्याला देतील. मुख्य रस्त्यावरच्या टपरीबाबत आजही बार त्या म्हणतात की आम्ही टपरी हटवली, पण आजही बारच्या बाहेर फक्त काय झाली, जागा इथली जागा तिकडे झाली, पण तिथे लोक जे सिगरेट पितात ते परत येऊन गल्लीतच सिगरेट पितात, त्यामुळे ती तशीच आहे.
पण फुटपाथवरच आहे आणि तो फुटपाथवरच आहे की कोणाच्या सार्वजनिक जाग, कोणाच्या खाजगी मालमत्तेत नाही घातलं तर पब्लिक फुटपाथवर त्यांनी अजूनही टपरी आहे
सांगितलं ते त्यांना समजणार, सांगितलेलं आहे. त्यावरील
आणि पब्लिकला चालायला तिथून त्रास होतो.
हे एवढं आत्ता बसल्या बसल्या टाईप केलेलं आहे. सदर पोच रस्त्यावरील अनधिकृत पार्किंग बाबत कारवाई करण्यात यावी. त्यावर त्या तर त्यांचं उत्तर काय होतं? सदर बाबतीत कार्यवाहीसाठी वाहतूक विभागाशी संपर्क करा. वाहतूक विभागाशी आपण अगोदरच संपर्क केलेला आहे. त्या बाबतीत अगोदरच सहाय्यक पोलीस आयुक्त, वाहतूक विभाग, कल्याण यांच्याकडे पत्रव्यवहार करून त्यांना याबाबत अवगत केले असता त्यांनी स्वतः याची पाहणी करून आम्हाला लेखी कळवले आहे की रहिवाशांची अडचण रास्त आहे आणि याउपर त्यांनी शेजारील बार मालकाला यावर नोटीस पण पाठवलेली आहे. पोच रस्त्याच्या विशिष्ट मजकुराचा बोर्ड. आपण त्यांना काय सांगितलं होतं की हा जो रस्ता आहे, लिहितात ना महापालिकेकडे की ना फेरीवाला क्षेत्र किंवा हा सदरचा रस्ता, मग आपण सांगितलेलं की हा वारंवार इथे हक्क दाखवतोय, तर आपण तिथे एक बोर्ड लावावा की हा रस्ता हा सार्वजनिक मालकीचा असून इथे बेकायदेशीर कब्जा करणाऱ्यांवरती गुन्हे दाखल करण्यात येतील.
नो पार्किंग.
महापालिकेचं उत्तर काय आहे याच्या बाबतीत? कायदेशीर तरतुदी व वस्तुस्थिती विचारात घेऊन नियमोचित कारवाई करण्यात येईल. हे शासकीय शब्द असतात ना, टेम्पररी नाही, नियमानुसार जी काही कारवाई आहे ती करण्यात येईल. आपलं उत्तर त्याच्यामध्ये असं आहे त्यांना की त्या पोहोच रस्त्याच्या मालवण किनारा बारचा मालक प्रभाकर गायकवाड हा सदरील मंजूर पोहोच रस्ता हा आपला बेकायदेशीर हक्क गाजवत असल्याने नागरिकांची अडवणूक करतो. त्यामुळे संबंधित रस्ता हा सार्वजनिक असल्याचे त्यावेळेस सर्व नागरिकांना ज्ञात होईल, सगळ्यांच्या लक्षात येईल. नाहीतर सगळे आपल्याच बिल्डिंगमधले काही दोन चार रहिवासी म्हणतात नाही ना तो रस्ता त्याचं काही नाही, तो विनाकारणच तो बागुलबुवा करतो या गोष्टी. सगळ्यात शेवटचं, मालवण किनारा रेस्टॉरंट व बारचे पोहोच रस्त्यावर असलेले मागील बाजूस असणारे अनधिकृत कायमस्वरूपी गेट बंद करण्याबाबत याच्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की याबाबत नगर रचना विभागाकडून उचित कारवाई करण्यात येईल. आपण त्यांना असं सांगितलेलं आहे की सदरील रस्ता असल्याने बारमधील मागचे अनधिकृत गेट तेथे अनेक नागरिक दारू पिऊन महिलांची छेडछाड करणे, रस्त्यावरती लघवी करणे, तंबाखू गुटखा खाऊन थुंकणे, रिक्षामध्ये अथवा त्यांच्या चारचाकीमध्ये बसून दारू पिणे आणि नशेमध्ये सोसायटीच्या आत येऊन धांगडधिंगा करणे असे प्रकार होत असल्याने याबाबत नगर विकास विभागाला तातडीचे आदेश देऊन कारवाई करण्यात यावी. आणि शेवटचं आहे तर त्याच्यामध्ये
नगर रचना करायची नगर विकास नाही.